जळगाव जिल्ह्यात बऱ्यापैकी रिस्पॉन्स मिळतोय, आपल्या मतदारसंघात कमी रिस्पॉन्स मिळतोय अशी.
नाही नाही आता कसं आहे, माझ्याकडे प्रत्येक आपण जर बघितलं की चाळीसगाव, तर चाळीसगाव एकच तालुका आहे, त्यामुळे आपल्याला दिसताना पन्नासचा आकडा दिसेल. पण जळगाव ग्रामीण म्हटलं तर धरणगाव तालुका वेगळा आहे, जळगाव तालुका वेगळा आहे. दोघांची जर बेरीज आपण केली, आता एरंडोल आणि पारोडा जर पाहिलं तर चौवेचाळीस हजार आहे, पण असं जर आपण वेगळं वेगळं पाहिलं तर एकीकडे वीस दिसतं आणि पारोड्यामध्ये चोवीस दिसतात. तर दोघांची जर आकडेवारी पाहिली तर आम्ही पाहिलं तर बरेच तालुके पन्नास, पंचे पंचेचाळीस, अठ्ठेचाळीस असे आहे आणि अजूनही मुदत सुरू आहे. म्हणजे मेन अडचण एक एकच येते की ऑनलाईन करण्याकरता थोडी अडचण आम्हाला आहे. रात्रीच्या वेळेस साईट चांगली चालू असल्यामुळे मदतनीस, सेविका, टी एस पी हे सगळे आपल्याला मदत करत आहे. त्यामुळे आमचा जो रेशो आहे मला वाटते तो आम्ही बरोबर पार करू.
मग त्या दिवसाच्या कार्यक्रमाची नेमकी रूपरेषा कशी असणार आहे? म्हणजे काही प्रातिनिधिक लाभ त्या ठिकाणी अर्ज घेतले जातील, लाभ दिला जाईल, असं काही आहे का प्लॅनिंग?
हे ऑलरेडी या ठिकाणी अर्ज या ठिकाणी भरण्यात आलेलेच आहे. त्या योजनेची बाबतीमध्ये सगळी माहिती देण्यात येईल आणि ही योजना काही आजच संपणारी योजना नाही आहे, लक्षात ठेवा. ही योजना कायम सुरू राहणार आहे. आज जी मुलगी वीस वर्षाची आहे ती पुढच्या वर्षी एकवीस वर्षाची होणार. एखादा जो साठ वर्ष एकसष्ट वर्षापर्यंतचा हा लाभ आहे, आलं का लक्षामध्ये, तोपर्यंत हा लाभ त्यांना मिळणार आहे. या ही योजना न बंद पडणारी, ही कायमस्वरूपी चाल चालणारी योजना आहे. पण त्याच्यामध्ये जे समज गैरसमज आहे ते गैरसमज जे आज आजपर्यंत फैलत आहे, जे निगेटिव्ह विचार मांडले जात आहे, त्याच्याकरता मुख्यमंत्र्यांनी बहिणींशी संवाद साधावा. ही योजना कशी आहे, ही योजना कशी चालणार आहे, महिलांकरता सरकारने काय केलेलं आहे, म्हणजे येणारा बाळ जे जन्माला येतं मुलगी म्हणून तर ती अठरा वर्षा होईपर्यंत एक लाख एक हजार तिच्या अकाउंटवर कसे जातात. ही एकच योजना नाही आहे महिलांकरता. मुलींना मोफत शिक्षण देणारं हे आपलं पहिलं एकमेव राज्य आहे की ज्या राज्याने हा सगळ्यात क्रांतिकारी निर्णय घेतला. महिलांना अर्ध तिकीट देणारं हे पहिलं सरकार आहे. मग या ठिकाणी उपचाराकरता पाच लाख रुपये जे देण्यात जातात त्याच्यामध्ये महिलांना मिळणार आहे. त्याच्यानंतर आज या ठिकाणी पंधराशे रुपये देणारं मध्य प्रदेशनंतर हे आपलं पहिलं सरकार आहे. आणि तीर्थयात्रेला जाण्याकरता वृद्धामध्ये जाणारे सगळे जे महिला पुरुष आहे यांच्याकरता यात्रा करून देणारा सुद्धा हे पहिलं सरकार आहे. म्हणजे महिलांकरता सगळ्यात जास्त स्कीम देणारं मला वाटतं देशामधलं हे एकनाथरावजी खडसे साहेब आणि दोन्ही उपमुख्यमंत्री शिंदे साहेब आणि दोघं उपमुख्यमंत्री.
एकनाथराव शिंदे शिंदे.
आता ही बातमी नका करता.
तर दोघं उपमुख्यमंत्री यांच्या नेतृत्वाखाली मला तरी असं वाटतं की महिलांकरता एवढ्या योजना कुठेच झाल्या नाही. आज आपण बघतोय की चार ऑर्डर्स आम्ही या ठिकाणी दिल्या, त्याच्यामध्ये आता ज्या दोन हजारांची जी आपल्याकडे रिक्वायरमेंट आहे त्याच्यामध्ये पाच सातशे मुली सहज येतील. म्हणजे एवढं दालनं उघडं करून वेगवेगळ्या योजना सरकारने द्यावं, त्यामुळे फक्त माझी लाडकी बहीणच नाही तर बहिणींकरता किंवा सरकारने केलेल्या कामांकरता सुद्धा या कार्यक्रमाचा समावेश आहे.
चौदा हजार होते, त्यांच्या त्रुट्या आहे, बारीक बारीक काही क्युरीज आहे, ज्याचे कोणा मोबाईल नंबर नाही, ॲड्रेस चुकला आहे, तर त्यांचं कसं होईल?
बघा, तुम्ही जर आकडेवारी बघितली पाच तेहतीस नऊशे एकोणसाठ, बरोबर, त्याच्यामध्ये मान्यता आहे पाच नऊ तीनशे सहासष्ट, म्हणजे डिफरन्स जर पाहिला आपण तर फार नाही आहे. त्याच्यामध्ये काही काही असं दिसतंय की आधार कार्डच्या माध्यमातून थोडी तक्रार येत आहेत, पण अधिकाऱ्यांना कलेक्टर महोदयांनी आणि आम्ही सगळ्यांनी सक्त सूचना दिलेल्या आहे की बारक्यासारख्या ज्या त्रुट्या असतील ते आपण पूर्ण करून घ्या. आणि मला तरी असं वाटतं की याच्यामध्ये सुद्धा अजून काही छाननी होईल, नवीन होऊ शकेल, पण फार नाही आहे.
भाऊ, मुख्यमंत्र्यांचा आणखी इतर कोणते मंत्री येणार आहेत?
आदरणीय देवेंद्रजी यांचा दौरा फायनल आहे. अजितदादा त्याच्या आदल्या दिवशी जळगावमध्ये आहे. कदाचित ते एक दिवसचा दौरा जर वाढवला तर दोघं उपमुख्यमंत्री आणि आदरणीय मुख्यमंत्री, त्याचबरोबर आजूबाजूचे आपले म मंत्री महोदय जसं दादा भुसे आहेत, इकडे प्रतापराव जाधव येऊ शकतात, रक्षाताई आहे, जिल्ह्यातले आपले मंत्री आहेत आणि आपले आमदार खासदार महोदय सगळे उपस्थित राहतील. त्याचबरोबर मला तर वाटतं अधिकाऱ्यांचेही बरीच प्रमाणामध्ये उपस्थिती आहे.
लाडकी अन्य खात्यांची काही रक्कम कमी केली गेलेली आहे का फंड्स?
हे बघा, सरकार आहे, सरकार कुठल्या खात्याची कमी करते आणि कुठल्या खात्याची कमी कर करू नये, सरकारचे जरी अधिकार असले तरी आपल्याला विकासामध्ये कुठं काय कमी दिसत आहे. माझ्या माहितीप्रमाणे एखाद्या योजनेला जर करायचं असेल तर थोडेफार इकडच्या तिकडच्या डिपार्टमेंटमधले पैसे इकडे तिकडे होऊ शकतात. म्हणजे एखाद्या खात्याला पन्नास कोटी पन्नास हजार कोटी रुपये बजेट लागणार आहे आणि एकाच वेळेस जर ती रक्कम द्यायची असेल तर इतर खात्यामधून हजार हजार दोन दोन हजार कोटी रुपये एवढ्या मोठ्या राज्यामधून कमी करून दुसऱ्या डिपार्टमेंटमध्ये टाकून योजना चालवणे ही फार मोठी गोष्ट सरकारकरता नाही आहे. आणि माझ्या माहितीप्रमाणे पहिलं वर्ष आहे, पहिल्या वर्षामध्ये तरतूद करण्याकरता ही थोडीफार अडचण आली असेल सरकारला आणि येईलच. आपण एखादी गोष्ट घरामध्ये करत असताना सुद्धा जर एखादं काही मोटरसायकल घ्यायची असेल तर आपण आपल्या किराणामध्ये दोन वस्तू कमी करतो, तर साहजिक आहे, सरकार आहे. पण ही डेअरिंग करणं फार सोपं नाही आहे. एका वर्षाचे पूर्ण पैसे अकाउंटवर ठेवून आपल्या डिपॉझिट ठेवून डिपॉझिट वर्क ज्याप्रमाणे करतो त्याप्रमाणे महिलांच्या पैसे एका ठिकाणी ठेवणे आणि ती योजना चालू करणे ही फार मोठी गोष्ट आहे.
ते लॉजिस्टिक हबचा एक मुद्दा होता.
भविष्यातच आहे.
काल मंत्रिमंडळात लॉजिस्टिक हबला मंजुरी मिळाली शिरपूरला. लॉजिस्टिक हब शिरपूरला मंजुरी मिळाली. जळगाव जिल्ह्यात तीन तीन मंत्री आहेत. रोजगारासाठी असं काही मोठ्या उद्योगांना काही प्रयत्न झालेला दिसत नाही.
हे मागच्या काळामध्ये सुद्धा हा चर्चेचा मुद्दा आला, पण आपण डी डीमध्ये जो आहे, डीचा जो अडचणीचा विषय, आपले सहा तालुके डीमध्ये येतात, डी प्लस. तर आपण आता पुढच्या महिन्यात म्हणजे आताच उद्योजकांशी माझी कलेक्टर मोद्यांना आम्ही होतो बैठकीला मागच्या आठवड्यातच, तर आम्ही उद्योगमंत्र्यांशी बैठक लावली की जर हे आपले सहा तालुके त्याच्या व्यतिरिक्त जर आपले नऊ तालुके आणखी त्याच्यामध्ये आले तर आपल्याला ज्या सवलती नंदुरबारला मिळतात, ज्या सवलती विजेमध्ये धुळ्याला मिळतात, त्या सवलती जळगावला मिळू शकतील. तर तो प्रयत्न आपल्याला सामूहिक करावा लागणार आहे. निश्चितपणाने आपलं म्हणणं सत्य आहे, पण आपल्याला उद्योगमंत्र्याबरोबर ही बैठक घेऊन जर ते केलं तर सगळ्यात जास्त प्लास्टिकचे उद्योग आपल्याकडे आहे. म्हणजे आपण जर चटाई कारखाने पाहिले तर सगळ्यात जास्त मोठा उद्योगधंदा तो आपला आहे.
हो, विषय झाला.
संख्या घटली आणि तुमच्या मतदारसंघात शिरसोली गावामध्ये पानमळे पूर्वी खूप पानमळे होते, साडेचारशे पाचशे, आता दहा टक्के राहिले किंवा कमी राहिले. आणि शासनाने माझ्या प्रयत्नामुळे आज दवडे साहेबांच्या आदेशानुसार धोरणात्मक निर्णयाचा प्रस्ताव मागितला, तो प्रस्ताव दिला गेला आहे आणि मंत्र्यांच्या आदेशाची प्रत आयुक्तांच्या म्हणजे स सचिव सचिवांच्या हाती आणि मंत्रालयामध्ये कृषी मंत्र्यांच्या प्रायव्हेट सेक्रेटरीच्या हाती देऊन आज बरोबर पाच वर्ष झाले. तर मला असं वाटतं की निदान तुमच्यामुळे तरी, तुमच्यासाठी, तुमच्यामुळे आणि सगळ्यांसाठी जिल्ह्यासाठी, तर बारी समाज हाही महाराष्ट्राचा महत्त्वाचा घटक आहे, तुमचा मतदार आहे. तर अपेक्षा अशी आहे की निदान मुख्यमंत्र्यांच्या घोष त्या दिवशी घोषणा व्हावी की पानमळ्याचा जो प्रस्ताव पेंडिंग आहे तर तो मंजूर व्हावा म्हणून पूर्ण महाराष्ट्रासाठी लागू होईल तो.
निश्चित निश्चितपणाने मुख्यमंत्र्यांना आपली भावना कळवण्यात येईल आणि वेळ पडली तर त्यांच्या भाषणामध्ये याचा उल्लेख व्हावा आणि ही योजना राबवण्याकरता त्यांनी निर्णय द्यावा अशी सुद्धा आम्ही विनंती आपल्याकडे करतो.
मी आता पत्र दिलं कलेक्टर साहेबांजवळ की तुमच्याच नावाचं पत्र आता.
ठीक आहे, निश्चित आपला आदर राखतो आम्ही शंभर टक्के.
हो, रस्त्याचा विषय खूप गाजला त्या दिवशी. आणि आता जो जुना हायवे त्याला खूप खड्डे पण पडले जवळजवळ दीड दीड
आता जस्ट आम्ही अधिकाऱ्यांना बोलवलं होतं तिकडे आणि पावसाचा सतत पाऊस असल्यामुळे खड्ड्याचं प्रमाण फक्त जळगावलाच आहे असं नाही आहे, ऑल ओव्हर महाराष्ट्रात हे चित्र आहे काही ठिकाणी. कारण की पावसाचं आणि डांबराचं किती वैर आहे हे मी सांगण्यापेक्षा आपल्याला सुद्धा माहीत आहे. सततचा पाऊस पडत असल्यामुळे खड्डे हे निश्चितपणाने पडलेले आहेत आणि त्याप्रमाणे आम्ही पी डब्ल्यू डीचे अधिकारी, नॅशनल हायवेचे अधिकारी यांना आता जस्ट बोलवलं होतं आणि तात्काळ त्यांनी काम करावं. ते म्हणजे उघडीक आता मिळालेली आहे, काही दिवसामध्ये आपण लवकर त्याची दुरुस्ती करू.
हो, मोठे मोठे दगड टाकताय खड्ड्यांमध्ये
कुठे आहे आता सुरुवात पण नाही झाली कुठल्या एरियात?
हायवेला हायवेला आपला टी व्ही टावर आहे ना, टी व्ही टावरच्या पुढे बघा तुम्ही, तिथे खड्ड्यात
ठीक आहे
हो, तिथे डायरेक्ट झेंडे लावलेले, असे गड्डे पडलेले ना, झेंडे लावलेले डायरेक्ट की इथे धोका आहे, लाल झेंडे.
मोठे मोठे दगड.
ठीक आहे, आता मीटिंग संपल्यावर मी बोलतो त्यांना.
भाऊ, सिंधी परराष्ट्र मंत्रालयाकडनं त्यांना नोटिसा बजावण्यात आल्या आहेत देश सोडण्याबाबत.
कोणाला
त्यांना अद्यापपर्यंत नागरिकत्व मिळालेलं नाहीये. ते पंचवीस वर्षापासून या ठिकाणी स्थायिक आहेत.
कुठे कुठे
जळगावातल्या सिंधी समाज बांधवांना पंचवीस वर्षापासून या ठिकाणी ते वास्तव्यात आहे आणि त्यांना कारणे दाखवा नोटीस देण्यात आली देश सोडण्याबाबत.
नाही, याबद्दल या याबद्दल ॲक्च्युली माहिती नाही, एक बार तपासतो because हे हे काय
नाही, कारण की विषय सेन्सिटिव्ह आहे,
माहिती घ्या.
वेग वेगळ्या प्रकारचा इश्यू.
माहिती घेतो, नक्की माहिती घेतो.
भाऊ पंचवीस वर्षापासून या ठिकाणी स्थायिक आहे.
नाही नाही आता तुम्ही सांगितले, मी माहिती घेतो.
हो, राज्यामध्ये जे आहे महिला व बालकल्याण विभागाकडून लाडकी बहीण योजनेसंदर्भातली तपासणी करण्यात आली, तर त्यात काही महिलांच्या खात्यावर जो एक रुपया तपास झाल्यासाठी टाकण्यात आला होता ना, तो बऱ्याच महिलांच्या खात्यावर एक रुपया गेलेलाच नाही.
हे बघा, काही काही लोकांना टाकणार आहेत, पूर्ण नाही, तुमच्या लक्षात येत नाही आहे.
टेस्टिंग.
टेस्टिंग कशी आहे आता महाराष्ट्र शासनाने कॅबिनेटमध्येच झाला विषय. महाराष्ट्र सरकारने समजून घ्या दहा हजार अकाउंटवर टाकायचे आहे, ते अकाउंट नंबर तिथे आहे, बरोबर? तर त्यांनी त्या दहा हजारवर टाकले आणि त्यांनी ते चेक केले, त्यांना मिळाले की नाही, बस एवढंच केलं आहे. शंभर टक्के महिलांना नाही, अजून तर नोंदणी सुरू आहे.
चालू आहे.
उद्याच्या दिवशी तुम्ही म्हणणार की बा यांना दिले मग नोंदणीवाल्यांचं काय, असं नाही आहे. आलं का लक्षात?
कोणाला टाकताना पहिले एक रुपया टाकून पाहतो आपण.
हां, आणि आम्हाला असं आहे.
फोन पेला एक रुपये टाकून.
भविष्यात आता आज सुप्रीम कोर्टाने एका पुण्याच्या म्हटलं की तुम्हाला लाडकी बहीण योजनेसाठी सरकारला द्यायला पैसे, पण जमिनी जमिनींचा मोबदला द्यायला सरकारकडे पैसे नाही का, अशी कान उघडणी सुप्रीम कोर्टाने केली आहे.
हे बघा, सुप्रीम कोर्ट हा एक वेगळा विषय आहे आणि त्यांनी काय निर्देश द्यावे हे त्यांचा विषय आहे. पण याच्याकरता योजना थांबवणं हे कुठल्याच कायद्यात बसत नाही. सरकार आहे, सरकार त्याच्यावर मार्ग काढेल, पण त्याच्याकरता उपेक्षित अपेक्षित असलेल्या लोकांना मदत करणं हे सगळ्याचं सगळ्यात पहिलं कर्तव्य आहे. आणि मला तरी असं वाटतं सरकार दिलेल्या सुप्रीम कोर्टाचा आदेश पाळेल, लाडक्या बहिणींनाही खुश करेल.
तो एक राजकीय प्रश्न आहे. तयारी दर्शवली लढवण्याची, त्यावर आपली भूमिका काय?
हे आम्ही पण तयारी केलेली आहे सगळीकडे, असं नाही.
सगळ्या ठिकाणी, कारण मागच्या वेळेस
प्रत्येक पक्ष आपल्या मतदारसंघाच्या व्यतिरिक्त सुद्धा प्रत्येक जिल्ह्यामधला कार्यकर्ता आपल्या कार्यकर्त्यांना आपला पक्ष टिकवण्याकरता निश्चितपणाने तयारी करत असतो. पण आपण आतापर्यंत पाहिलं आहे, मलाही पस्तीस वर्ष झालेले आहे, आम्ही शंभर वेळेस एकमेकाच्या जागा मागतो, प्रत्येकजण जागेचा दावा ठोकतो, पण वरतून आदेश आला की काम करतो.
कारण मागे पण जळगाव ग्रामीणमध्ये तुमच्या विरोधात उमेदवारी दिली होती, पात्रच दिली होती, तर यापुढे झालं नको पाहिजे असं.
आता बघा, शेवटी आपण आपलं काम करत राहायचं आहे.
महायुती आपली आहे.
हो, मध्ये कलगीतुरा रंगला होता, त्या कलगीतुऱ्यानंतर मंगेश चव्हाणांनी गुलाबराव देवकरांची भेट घेतली त्यांच्या कार्यालयात जाऊन. काही विधानसभेत भाऊ तुमच्या विरुद्ध काही भाजपचे षडयंत्र आहे का?
हे बघा, लोकसभेच्या वेळेस रावेर लोकसभा मतदारसंघामध्ये देवकरप्पांनी काम करावं याच्याकरता सुद्धा ते जळगावमध्ये त्यांची चहा प्यायला गेले होते, म्हणून ते जळगाव लोकसभेत दिसले नाही, त्याच्यामुळे पुन्हा ते तिकडे चहा प्यायला गेले असतील.
भाऊ पण ती भेट
आपण पाहिलं का त्यांना जळगाव लोकसभा मतदारसंघात? ते फक्त रक्षाताईच्याच मतदारसंघात फिरले, कारण की त्यावेळेसही मंगेश चव्हाणांचा गोड चहा ते प्याले होते.
काही षडयंत्र आहे का भाऊ तुमच्या विरुद्ध आहे भाजपचं आता विधानसभेत?
भाऊ पण त्या भेट
काही षडयंत्र नाही.
हो, एकीकडे एकीकडे गुलाबराव देवकरांचा स्टँड, दुसरीकडे आबासाहेबांच्या बी मतदारसंघामध्ये ए टी पाटील जरा ताकद वाढवताना दिसत आहे, भाजप तयारी करताना दिसतंय भाऊ, कुठंतरी कमी लेखून चालणार नाही ना या गोष्टी.
ज्येष्ठ पत्रकारांचे प्रश्न कधी सुटणार आहे?
हे बघा, आता असं तर आम्ही म्हणू शकत नाही की कोणी तयारी करा की कोणी तयारी करू नये. आम्ही आमच्या तयारीमध्ये आहे. शेवटी आम्ही इमानदारीने लोकसभेत काम केलेलं आहे, जनता हे बघू नये आणि हे बी जे पीने कबूल केलेलं आहे, बी जे पीच्या नेतृत्वाने कबूल केलेलं आहे. जळगावपासून तर कल्याणपर्यंत फक्त आम्ही दोन सीट आलेल्या, त्याच्यात शिंदे सेनेच्या लोकांनी किती काम केलं हे तुम्ही सुद्धा पाहिलं आहे, बी जे पीने पाहिलं आहे, जनतेने पाहिलं आहे. आता त्यांनी कसं वागावं हा त्यांचा विषय आहे. आता आपण म्हणलं की मंगेश चव्हाण चहा प्यायला गेले, तर याच्या पूर्वी पण चहा प्यायला गेले होते, ते कसं देवकर आप्पा शांत बसले होते हे आम्हाला सगळं माहीत आहे. पण आता विनाकारण त्या माणसाची बदनामी का करावी? त्यांनी आम्हाला मदत केली आहे लोकसभेमध्ये.
हो, पण जर समजा भाजपने हा स्टँड शेवटपर्यंत कायम राहिला तर तुमचा प्लॅन बी तयार आहे का?
देवकरांनी मदत केली का?
हो, जर समजा भाजपचा
प्लॅन बी.
हो, दिसले का तुम्हाला जळगाव लोकसभेत ते?
देवकरांनी मदत केली का भाऊ?
नाही, ते रावेर लोकसभेत होते. ज्या दिवशी वोटिंग होतं श्रीराम पाटलांचा प्रचार फुलफिल केला, कारण की मंगेश दादांचा दूध फेडरेशनचा चहा त्यांना खूप आवडतो.
आगामी काळात चहा पितील का सर?
हो, पण भाजपचा जर हा स्टँड कायम राहिला हो.
भाजपचा चहा पिऊ शकता का ते आगामी काळात?
भाऊ, ग्रामीणमध्ये छुपा पाठिंबा आहे का त्याचा?
मी कुठल्याच पाठिंब्याला घाबरत नाही. शेवटी मी जनता जनार्दनाच्या आशीर्वादाने काम करतो आहे आणि मी सद्विवेक बुद्धीने परमेश्वराला साक्षी ठेवून बाळासाहेबांची शपथ घेऊन स्मिताताई वाघ यांचं काम केलेलं आहे. त्यांनी कसं वागावं, त्यांनी काय करावं हा त्यांचा विषय आहे, पण मला वरच्या नेतृत्वावर विश्वास आहे. आम्ही निष्ठेने काम केल्याबद्दल आमची महायुती पक्की राहील.
हो, राज्यामध्ये आज अजितदादांच्या त्या यात्रेचं वैशिष्ट्य आहे की तिला गुलाबी यात्रा म्हटलं जात आहे. बसेस पण गुलाबी, सोशल मीडिया टीम पण गुलाबी.
आत्ताच कलेक्टर साहेबांनी सांगितलं की ज्या दिवशी शिंदे साहेब येतील त्या दिवशी गुलाबी शर्ट सगळ्यांनी घालावे.
तर काय
विनोदाचा भाग सोडा, शेवटी लकी असतो कोणाचा कलर. आता शेवटी गुलाबी आहे तर योगायोगाने माझं नाव बी गुलाब आहे.
अजित त्यांना अजितदादांना लकी आहे का भाऊ तो कलर?
पण भाऊ, हाच कलर जो आहे ना, बीआरएसचा कलर पण हाच होता.
जी हे बघा, आता त्याच्यावर मी काही ज्योतिषी नाही आहे, शेवटी ज्याचा त्याचा विषय आहे.
गुलाबी.
ठीक आहे,
जिल्हा प्रमुख केदार दिघे यांनी आज बॅनरच्या माध्यमातून एकनाथ शिंदेवर टीका केलेली आहे. त्यांनी म्हटलेलं आहे की काय हिंदुत्व, काय पक्ष चोरला.
मला माहीत मला काहीच माहीत नाही त्याच्यात खाण्यात.
भाऊ, अजित पवार म्हटले आहे की मी देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांच्यापेक्षा सिनियर आहे. ते आहेत मुख्यमंत्री झालेत, मी अख्खा पक्षच आणला असतो मुख्यमंत्री होण्यासाठी.
आहेत ते आहेत, आम्ही त्यांचा आदर करतो. चार वेळेस उपमुख्यमंत्री झाले ते, सकाळी सकाळी सुद्धा झाले. चला,
भाऊ, महाविकास आघाडी भाऊ.
जय हिंद, जय महाराष्ट्र.